यो बघा, यो कोड काढून घेऊन गेला यो.
उठला वाटते. हा हा
हा, दिसला का?
याला याला झूम करा की, यो फिरायला, यो जरा झूम करायला फोटो.
दिसला दिसला, ह्यो गेला तो.
अरे बाय, कॅमेरा इकडं आहे फक्त, समोर
तिघ जणच आहेत.
यो आला ना समोर,
नाही आहे.
हो हो उचलले.
तेव्हा त्याने पर्स घेतली बा.
एकटा समोर आला बघा.
हा.
आता
पर्स घेतला बघा.
तो बी उचलला.
बघा, यो यो इथं गेलाय, यो मागणं उठतोय, यो यो पुढे जातोय, मग यो जातोय.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, येऊ दे, येऊ दे.
हा.
तो लाल कोटवाला पण त्याच्यावर एक दोन चार जण आहेत ती.
नाही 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 नाही
हे क्लिअर आहे ना?
होय हो, लाईट
नाही.
एक मिनिट.
लग्न समारंभात
कोटवाला पण होय, लाल कोटवाला.
ए, पळाला, पळाला बघ.
सजून धजून फोटो काढण्याचा मोह कोणाला होत नाही, पण हा मोह एका महिलेला चांगलाच महागात पडलाय. कोल्हापूरमधल्या एका लग्न समारंभात या महिलेला फोटो काढण्याचा आता पश्चाताप होत असेल, कारण काही सेकंदासाठी पर्स बाजूला ठेवली आणि ही महिला चक्क पस्तीस तोळ्यांच्या दागिन्यांना मुकली. लग्न समारंभात वऱ्हाडी म्हणून आलेल्या चोरट्याने पर्समधील सुमारे पस्तीस तोळे सोन्याचे दागिने, रोख आठ हजार रुपये आणि मोबाईल असा चोवीस लाख किमतीचा ऐवज हातोहात लांबवला आहे. कोल्हापूरच्या शिरोली नाक्याजवळ एका मंगल कार्यालयात ही चोरीची घटना घडली आहे. दरम्यान हा सगळा प्रकार सीसीटीव्हीमध्ये कैद झालाय. या प्रकरणी शाहूपुरी पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हाही दाखल करण्यात आलेला आहे. या घटनेच्या सीसीटीव्ही आधारे पोलीस पुढील तपास करत आहेत. लग्न समारंभात आलेली ही महिला फोटो काढण्यासाठी उभी राहिली. त्याचवेळी तिने तिच्या हातात असलेली पर्स शेजारी ठेवली. त्याचवेळी चोरट्याने क्षणाचाही विलंब न लावता पर्स घेतली आणि कार्यालयातून पळ काढला. या पर्समध्ये जवळपास पस्तीस तोळे सोनं, आठ हजारांची रोख रक्कम आणि मोबाईल असा एकूण चोवीस लाख रुपयांचा ऐवज होता.